आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेले लावणी कार्यक्रमांचे प्रयोगाचे लावणी सम्राज्ञी सर्व दिग्गज लावणी सम्राज्ञींचे आणि कलावंतांच्या वतीनं नाशिक मनपा आयुक्तांच्या दालनात लावणी सम्राज्ञी नंदा पुणेकर यांनी दिले कलावंतांचे निवेदन. महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेले नाशिक शहरामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज लावणी सम्राज्ञी, त्याचबरोबर नवोदित पारंपरिक लावणी सम्राज्ञी, महाराष्ट्राची लोककला संस्कृती टिकून ठेवणारी पारंपरिक लावणी आणि त्यामधील कलावंतांचा नाशिक महानगरपालिकेला विसर पडला असून आज त्यांचीच आठवण करून देण्यासाठी महाराष्ट्राची सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी नंदाताई पुणेकर यांच्या वतीनं नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांना सर्व कलावंतांच्या आणि वादकांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. यामध्ये नाशिक महानगरपालिकेनं कोटी रुपये खर्च करून शालिमार येथे महाकवी कालिदास कला मंदिर नाट्यकला मंदिराची निर्मिती केली असून यामधून बऱ्याच कलावंतांना कलाकारांना सादरीकरणाची परवानगी मिळाली. मग यामध्ये ऑर्केस्ट्रा, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांचे पुरस्कार, नाटके अशा विविध कार्यक्रमांसाठी महाकवी कालिदास हे दिलं जाते. पण महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीची ओळख, प्रतिष्ठा म्हणून लावणी संबोधली जाते, तीच ही महाराष्ट्राची शान लावणी ही नाशिकमध्ये कालिदास कला मंदिरमध्ये त्यांचे प्रयोग होऊन देत नसल्यानं महाराष्ट्रातील तमाम दिग्गज लावणी सम्राज्ञी आणि पारंपरिक लावणी सम्राज्ञी यांना नाशिक महानगरपालिकेचे कवी कालिदास कला मंदिर येथे लावणी कार्यक्रम करण्याची उत्सुकता लागून देखील लावणीच्या कार्यक्रमांना परवानगी नसल्यानं ही लावणी नाशिक शहरात उपेक्षित राहिली असून शासनाला याची आठवण राहावी आणि महाराष्ट्राची प्रतिष्ठा असलेली लावणी, पारंपरिक लावणी कार्यक्रमाचे प्रयोग पुन्हा मागीलप्रमाणे परवानगी देण्यास सुरुवात करून लावणीचे प्रयोगांचे सादरीकरण करून एक नव्या पिढीला याची महाराष्ट्राची सांस्कृतिक पारंपरिक असलेली अस्सल मराठमोळी लावणीची ओळख देखील व्हावी म्हणून हे लावणी नृत्य आज जोपासणं काळाची गरज आहे. यासाठी शासनानं महाकवी कालिदास हे पारंपरिक लावणी कार्यक्रमा प्रयोगासाठी खुले करून द्यावे, याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील लावणी समृद्धी सम्राज्ञींचं लक्ष लागलंय. महाराष्ट्राची अस्सल मराठमोळी पारंपरिक लावणी पुन्हा कार्यक्रम सुरू करावी अशी सर्व कलावंतांच्या वतीनं विनंती करण्यात आली आहे. यावेळी तमाशातील वग, नाट्यातील भूमिका करणारे ज्ञानेश्वर वाघमारे, त्र्यंबक सायाळे तसेच सुनीता सायाळे, सुनीता वाघमारे, कैलास माळी आदी लोककलावंत उपस्थित होते. रोशन हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.